नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अजिंक्य पवार तसेच Spardhavishv academy या YouTube प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. बघा मित्रांनो, रोजच तुम्हाला तुमच्या भेटीसाठी येत असतो, आजही आलोय. जर आज आपल्याला जे काय महत्त्वाचे मुद्दे बघायचे ते म्हणजे सध्या जो निर्माण झालेला सगळ्यात मोठा संभ्रम आहे त्यासाठी तुमच्या समोर घेऊन आलो व्हिडिओ. कारण कालपासून बरेच विद्यार्थी मित्रांचे कॉल येत आहेत, त्यांची ती संभ्रमावस्था बघून प्रत्येकाला उत्तर देणं शक्य होत नाहीये, त्यामुळे म्हटलं यावर एक व्हिडिओच बनवू. मित्रांनो, तुम्हाला मी एक विनंती करेल की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील, कुठलीही गोष्टीची खंत तुमच्या मनात राहणार नाही, हे माझं एक तुम्हाला सांगणं आहे. काय असेल काय नसेल, कुठं आहे काय आहे सगळं सांगतो, ठीक आहे. फक्त व्यवस्थित बघा, व्हिडिओ न बघता कमेंट करू नका, व्हिडिओ बघून जी कमेंट करा वाटेल ती नक्की करा, ठीक आहे, काळजी करू नका, ठीक आहे. आपण कंटिन्यू तुमच्या सोबत राहणार आहे आणि तसंच आपण आता 1-2 दिवसात इथे PYQ series सुद्धा सुरू करणार आहे लाईव्ह, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपलं Telegram में त्याची लिंक राहते डिस्क्रिप्शन मध्ये, मी कमेंटला पण टाकून ठेवेल, त्याला जाऊन जॉईन व्हा, ठीक आहे. मी सदैव तुमच्या सोबत आहे, उभा आहे. चला करूया सुरुवात. काय रे मुद्दा, सरळ सेवा भरती MPSC घेणार का? काय म्हणताय ते, सरळ सेवा भरती MPSC घेणार का? एकदा नक्की बघा, हे मी म्हणतोय ते नाही, म्हणजे मी स्वतःच म्हणतोय, बरोबर आहे. म्हणजे काय खरंच घेणार आहे का, नेमकं काय होणार आहे? मग सर 2025 मध्ये आता चालू होतं वातावरण की तलाठी येणार तलाठी येणार, मग ती कुठे गेली, मग MPSC घेणार का? हे सगळे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील. मग घेणार तर काय घेणार, कसं घेणार, काय होईल सर, आमचं काय होईल? पोरांना असं झालंय की म्हणजे MPSC घेणार म्हणजे काहीतरी वेगळंच होणार डायरेक्ट, मग नाही आता बघू नंतर बघू अभ्यास. अरे काय धंदे, MPSC घेणार म्हणजे अभ्यास सोडणं म्हणजे मला तर नवल वाटतंय तुमचं. अरे उलट तुम्ही ताकदीने अभ्यास केला पाहिजे. आता पहिले तर TCS IBPS घेता असं वाटलं म्हणजे अजूनही मी तुम्हाला काय सांगतोय, जे काय तुमच्या मनात खंत आहे, सरळ सेवा MPSC घेणार का, हा इथं क्वेश्चन चिन्ह आहे बरं का, क्वेश्चन मार्क आहे हा बघा. मी तुम्हाला सगळं स्पष्ट करणार आहे. जरी MPSC ने घेतली, तरी म्हणजे 2026 ची तर MPSC घेणारच आहे, ठीक आहे, त्यात शंकाच नाहीये, त्यात शंकाच नाहीये कुठली तीळ मात्र सुद्धा. पण त्यासोबतच मग तुमचं अजून तुम्हाला चांगला चान्स आहे ना, तुम्ही आतापासून अभ्यासाला लागा ना, म्हणजे ह्या वर्षी जर TCS IBPS न परीक्षा घेतली तर त्याचा पण तुमचा चांगला अभ्यास होईल आणि त्यासोबतच तुम्ही परत पुढच्या अटेम्प्टला तयार राहता ना MPSCच्या. आणि मित्रांनो, उलट तुम्हाला असं वाटलं पाहिजे की सर MPSC जर पुढच्या वर्षी परीक्षा घेणार आहे तर आम्हाला अभ्यास ताकदीला करावा लागेल, कारण MPSC लय मोठा क्राऊड आहे, तो वाटच बघून अशा संधीची, बरोबर आहे की नाही? ती संधी एकदा भेटली त्यांना की ते सोडत नसतात आणि त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला उद्या 2026च्या डिसेंबरमध्ये जरी परीक्षा झाली ना तर तुम्हाला आजच्या 2025च्या सप्टेंबर पासून अभ्यास सुरू करावा लागेल, तेव्हा तुम्ही त्यांना टॅकल करशाल. कारण तो क्राऊड जो आहे त्याला अभ्यासाचा पाठ झालाय. जेवढे तुमचे 100 मार्क सगळा मिळून विषय आहे ना, सगळे मिळून त्यांना तो एक एक विषय 15 तुम्हाला जसं इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र सगळं मिळून 25 मार्काला येतंय ना तलाठीत, तसं तिथं 15 मार्काला एक विषय इतिहास, सॉरी तिथं 15 मार्काला एक विषय, 10 मार्काला एक विषय, सॉरी थोडं चूक झाली की 10 मार्काला इतिहास, ठीक आहे, 15 मार्काला तिथं पॉलिटी येतंय, राज्यशास्त्र येतंय तिथं, कळालं का? जे मॅथला तुम्हाला 25 प्रश्न येतात ना, तिथे त्यांना सुद्धा 20 प्रश्न येत आहेत, ते कसे पाठ झालेले त्यांना. त्यामुळं जरी MPSC ने घेतली तर अभ्यास सोडू नका रे, अभ्यास चालू करा, उलट आता सुरुवात करा या गोष्टींना, तेव्हा कुठे तुम्हाला यश येईल. <coughs> सॉरी, यासाठी मी तुम्हाला सांगतोय, मी एक एक गोष्ट तुमची स्पष्ट करणार, एक एक मुद्दा, एक एक गोष्टीवर आपण लक्ष देणार आहे. काय होणार मग सर तुम्ही म्हणता अभ्यास सुरू करा, पण मग MPSC ने परीक्षा घेतली तर मग सिलेबस बदलल ना. येडे गेडे आहे का रे तुम्ही? सिलेबस कसा बदलल? जरी बदल झाला तर कदाचित तो बदल बघा, तो बदल काय असू शकतो रे अभ्यासक्रमात? फक्त तुमच्या मार्क्स मध्ये बदल होईल, विषयांच्या वेटेज मध्ये बदल होईल, ठीक आहे. तुमचा असं नाही होणार की कंबाईनचा पूर्ण सिलेबस इकडे टाकला आणि मग आता कंबाईन सारखी, अरे बाबा ही सरळ सेवा आहे, हे आपल्यापेक्षा जास्त MPSC ला कळतं. MPSCचं त्याच्यात म्हणजे हा त्यांना तुम्हाला सांगतो, त्यांना आतापासून ते एवढे तयारी करताय, याचा अर्थ ते का बरं गेले हो केरळला भेट द्यायला काल, केरळच्या लोकसेवा आयोगाला? कारण त्यांना बघायचं होतं की सरळ सेवा हे कशी घेतायत. आणि सरळ सेवाचा अर्थ आहे, सरळ सेवा म्हणजे थेट पोस्ट, सरळ सेवा म्हणजे थेट पोस्ट, थेट म्हणजे एक परीक्षा, परीक्षा पुढे समजून सांगितलं ना मी तुम्हाला सर्व गोष्टी, ठीक आहे. एक परीक्षा आणि पोस्ट हा फॉर्म्युला म्हणजे सरळ सेवा आहे रे, डायरेक्ट सेवा. सरळ सेवा म्हणजे डायरेक्ट सेवा आहे, डायरेक्ट, ठीक आहे. त्याच्यामुळे ते जास्त चेंजेस नाही करणार रे, फक्त काय करतील, समजा समजा मराठी, समजा काय करू शकता कदाचित, समजा गणित आहे, गणित आहे इथं, समजा आता आपल्याला तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता दोन्ही 25 ला आहे सपोज, बुद्धिमत्ता आपण काय करू, आपण तलाठी फोकसला ठेवू, ठीक आहे, सध्या तलाठी फोकसला ठेवू, बाकी सरळ सेवा त्याच्यात आल्याच, म्हणजे एक जनरल. ते काय करतील, समजा तलाठी सारख्या ज्या एक्झाम आहे, तलाठी सारख्या ज्या एक्झाम आहे, तलाठी सारख्या, तर त्या सर्व एक्झाम म्हणजे ज्यांना तांत्रिक घटक नाहीये त्या सर्व एक्झामचा एक पेपर घेतील. हा झाला एक बदल MPSC करू शकते. दुसरा बदल काय करू शकते, निगेटिव्ह मार्किंग देऊ शकते. तिसरा बदल काय करू शकते, विषयांचं वेटेज खालीवर करेल. म्हणजे काय करेल रे, जिथं तुम्हाला माहिती आहे इथे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र सगळं मिळून तुमचं GK आणि GS आहे, तर याची फूट काय करतील ते, इथं तुम्हाला माहित नाही कोणत्या विषयाचे किती प्रश्न येतील, पण ते तिथं देऊ शकतात की इतिहासाचे 5, भूगोलचे 4, इंग्लिश आपलं राज्यशास्त्राचे 3, असं करंटचे 7, असं वेटेज तयार करून ते देतील. कळलं का? अभ्यासक्रम तोच राहील. अभ्यासक्रम काय तुम्हाला काय तिकडं याचा आहे ना कोलंबिया विद्यापीठाचा आणून टाकणार नाही ते याच्यात. कळालं का? किंवा तुम्हाला राज्यसेवेचा अभ्यासक्रम नाही करायला लावणार आहे, किंवा तुम्हाला कंबाईनचा अभ्यासक्रम नाही देणार आहे. कंबाईन आहे, लेवल आहे परीक्षेची, परीक्षेची पातळी, परीक्षेतून जे पदं मिळत आहेत त्याची पातळी बघूनच MPSC परीक्षा करत घेत असते. त्यामुळे मित्रांनो मी असं समजू नका आता यांचे क्लासेस हे म्हणून सांगताय, काही गरज नाही, नका लावू क्लासेस, काही हरकत नाही, पण अभ्यास करा, अभ्यास सुरू करा, अभ्यास आतापासून सुरू करा, तेव्हा तुम्ही स्पर्धेत राहणार आहे. आणि ह्या वर्षीची तर एक्झाम 100% सांगतो TCS IBPS TCS पॅटर्नच घेणार आहे. आणि का बरं, मी काय ढगात गोळ्या मारत नाही, तुम्हाला प्रूफ दाखवतो, एक मिनिट बघा इथं काय लिहिलेलं आहे रे, थांबा, हा हे बघा, हे वाचा. 2024 मध्ये शासन निर्णय काढण्यात आला. ओके, या भरतीमधून केवळ वाहन चालक पद वगळण्यात आले. शासन निर्णयानुसार, आता हे ऐका रे, हे ऐका, शासन निर्णयानुसार 31 डिसेंबर 2025 पर्यंत बघा पदभरतीची कार्यवाही ही TCS आणि IBPS या कंपनीकडून सुरू राहील. मी खोटं बोलल, माझा क्लास आहे, मी खोटं बोलल, हा पेपर खोराने बोलणार ना. आणि हेडिंग काय पायावर, वर हेडिंग का बरं, जुनी आहे का, जुनी का काही बातमी, बातमी जुनी का नाही, कधी काय कालची बातमी, MPSC मार्फत सरळ सेवा भरती, शिष्टमंडळाची केरळ लोकसेवा आयोगाला भेट. पण काय लिहिलंय पहा की 2025च्या डिसेंबर पर्यंत, म्हणजे ते आता सरळ सेवा काढू शकतात. तलाठीचे जर पेपर त्यांनी समजा ह्या महिन्यात ऍड येणार म्हणतायत तर ह्या महिन्यात ऍड काढून ते डिसेंबर मध्ये परीक्षा घेऊ शकतात. कळलं का? त्यामुळे अभ्यासाला लागा, ठीक आहे. आणि होत नसेल तर मग या आमच्याकडं, होतोय ना तुमच्याकडून बिनधास्त करा, तरी मार्गदर्शन करेल. पण जेव्हा होत नाहीये आणि हा जर संभ्रम असेल कोणाचा की विद्यार्थ्यांना पैशाच्या नाव, विद्यार्थ्यांचा पैसा घेऊन क्लासचं काय नाही रे बाबा, क्लासचं काय नाही. मी तुम्हाला रियालिटी सांगतो, मी आत्ताही सांगतो नका लावू क्लास माझ्याकडे, पण ही रियालिटी आहे, ही रियालिटी, ठीक आहे. चला, त्यानंतर MPSCच्या कक्षेत सर्व पदे आणून, आता पुढे बघा, यानंतर MPSCच्या कक्षेत सर्व पदे आणून 1 जानेवारी 2026 नंतर गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदांची भरती MPSC कडून होणार आहे. यानुसार MPSC ने कार्यवाही सुरू केली आहे आहे आहे. कळालं का? कळालं का?
म्हणजे लक्षात येतंय का तुमच्या की बाबांनो, अरे बाळांनो, तुमच्या लक्षात येतंय का की 2025 मधली भरती तलाठीची TCSच येणार आहे, 2026 ची MPSC घेणार आहे आणि 2026 ची आणि आपण अभ्यास आता केला तर आपल्याला इथंही फायदा होईल. आणि नाही झाली बाबा तुमच्या म्हणण्यानुसार नाही झाली 2025 मध्ये परीक्षा तर होती 100%, कारण त्यांनी एवढं सांगितलंय म्हणजे. पण नाही झाली तर तुमचा अभ्यास वाया जाणार नाही ना रे, जास्त चेंजेस होणार नाही. तुम्ही आज काही बोलाल पण मी तुमच्या समोर त्या दिवशी उभा राहील ज्या दिवशी समजा उद्या MPSC आला टाइम टेबल सरळ सेवा भरतीचा, तर त्यावेळेस फक्त त्याच्यात बघायचा अभ्यासक्रम काय, जे पॉईंट सांगितले का त्याच्याशिवाय जास्तीत जास्त 10-15% इकडे फरक जाणवेल. अरे एक दृष्टिकोन असतो ना रे यार, ती सरळ सेवा आहे. हे आपल्याला जर एवढं कळतं त्या MPSC ला आपल्याला जास्तच कळतं, आयोग येतो आणि ते येडे नाही येत ना ते MPSC मार्फत सरळ सेवा केरळ आयोगाला भेट द्यायला कशामुळे गेले की त्यांना जर समजा कंबाईन नुसार पेपर घ्यायचा असता, त्यांना जर समजा राज्यसेवेनुसार पेपर घ्यायचा असता तर त्यांनी लगेच त्यांचं शेड्यूल लावलं असतं ना. पण नाही, सरळ सेवेला सरळ सेवेचाच दर्जा मिळाला पाहिजे हे त्यांचं राहतं. प्रीमेन्स होईल का? नाही. फक्त काय होऊ शकतं ते विचार सांगितलं. आता आपण व्यवस्थित बघू मित्रांनो, हेच सांगतोय तुम्हाला, कळालं का? हे लक्षात ठेवा. बर, 2026 मध्ये म्हणून म्हणतोय अभ्यास चालू ठेवा. अभ्यास कसा करायचा, काय करायचा याचे व्हिडिओज आहेत, येत राहतील. ठीक आहे, वाटलं तर बॅच घ्या, नाही तर घेऊ नका. ठीक आहे, मी अजिबात तुम्हाला आग्रह करणार. घ्यायची घ्या वाटली, शिकवणं लेक्चर सगळं बघा आणि मग बॅच घ्या. ठीक आहे, त्याशिवाय घेऊ नका. आणि जिम्मेदारी घेईल मी ती. किती कसाही अभ्यासक्रम चेंज, मला माहिती आहे अभ्यासक्रम किती चेंज होऊ शकतो, कसाही चेंज होऊ द्या, त्यानुसार तुम्हाला परत कव्हर करेल. कारण काय जगाच्या पलीकडचा अभ्यासक्रम ते आणणार नाही. ते काय तुम्हाला तिथं इतिहासाच्या जागी तिकडे काय दुसरा एखादा विषय आणून नाही ठेवणार आहे. ते काय तुम्हाला मराठीच्या जागी तुम्हाला दुसरा विषय आणून नाही ठेवणार, दुसऱ्या राज्याचा, दुसऱ्या राज्याची भाषा नाही आणणार आहे. ते काय इंग्रजी ऐवजी तुम्हाला काय तिकडे फ्रेंच मधला एका दुसरं काय आणून नाही ठेवणार आहे. वेटेज फक्त मार्कचं चेंज होईल रे, अभ्यासक्रम तोच राहील. कळालं का? अभ्यासक्रम चेंज होईल ना सर, अभ्यासक्रम चेंज होऊ शकतो ना. अरे काय होईल अभ्यासक्रम चेंज होऊन? तुम्ही ना कट्ट्यावर बसून चार चौघाच्या आता ऐकून आहे ना तुम्ही स्वतःला हे करताय, डिमोटिवेट करताय आणि सुवर्ण संधी हातात येते तिथे सोडताय. अरे मित्र म्हणतो घेऊ द्या, MPSC ने घेतल्यावर लय भारी भारी. अरे MPSC ने जर परीक्षा घेतली ना बा मित्रांनो, तर सगळ्यात पहिले घोटाळे होणार नाही, घोटाळे होणार नाही, पारदर्शकता राहील, पारदर्शकता राहील, पारदर्शकता राहील. ठीक आहे, रिअल रिअल रिअलच पोस्ट, रिअल पोरगच पोस्टवर राहील. जसं शेतकऱ्याचं पोरग, PSI होताना दिसतंय ना, तसं शेतकऱ्याचं पोरग तलाठी वगैरे होतानाही दिसल. ठीक आहे, रिअल जे ज्ञान आहे, नॉलेज आहे, त्या भरोशावर राहील. ठीक आहे, जी ताकद आहे, ओके. त्यामुळे अभ्यासाला लागा बाळा, अभ्यास कर. ठीक आहे, कारण आतापासून तुम्ही शेड्यूल बनवलं ना तेव्हा तुम्ही बा तुम्ही आता अभ्यासाला सुरुवात केली तर जर त्याला तुमचा फायदा सांगतो काय, तुम्ही जर आतापासून अभ्यासाला सुरुवात केली, जर परीक्षा समजा TCS IPS नाही घेतला तर तुमचा फायदाच आहे, त्यात तुम्ही बेस्ट. आणि MPSC तर घेणारच, मी सांगतो 2026 मध्ये MPSC घेणारच, तर MPSC जेव्हा घेईन तेव्हा अजून फायदा, कारण तुम्ही ऑलरेडी अभ्यास करता येणार आहे, बरोबर आहे की नाही? ठीक आहे, चला आता आपण बघू. बघा काय सरळ सेवा म्हणजे काय, पहिले हे बघू आपण. काय सरळ सेवा म्हणजे काय. सरळ सेवा परीक्षा म्हणजे एकच थेट परीक्षा घेऊन थेट संबंधित पदावर भरती केली जाते. कळालं? ही व्याख्या तुम्हाला मला कळते, मग MPSC नसेल कळत का? अरे त्यांनी पण हुशार आहे, त्यांना पण कळतं, आयोग आहे रे तो. मग का बरं कंपनीच्या पोरांना राज्यसभेचा नाही देत रे? काहीतरी असेल ना, दर्जा राहतो ना पदांचा, त्यानुसार मेहनत घ्यावी लागते ना. हेच समजून घ्या. जे मी तुम्हाला सांगितलं की एकच पेपर होणार तुमचा, ठीक आहे, एकच पेपर होणार. हा बदल काय होतील तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे तांत्रिक घटक ज्या पेपरमध्ये नाही येत ना त्यांचा सर्वांचा एक होईल, ज्या तांत्रिक घटक आहेत त्यासाठी दुसरी नियमावली राहील, बस एवढा फरक होऊ शकतो. चला दुसरा, पण पेपर एकच होईल. अजून काय होऊ शकतं रे? निगेटिव्ह मार्किंग येईल, निगेटिव्ह, बस. आणि वेटेज मागे पुढे होईल, ठीक आहे, मार्कांचं, बस येऊ. ठीक आहे, इथं 100 प्रश्न इथून 200 मार्क आहे, तिथं कदाचित 100 प्रश्नाला 100 मार्कच राहील, वेळेचं हे राहील, वेळ कमी राहील, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. ठीक आहे, हे लक्षात घ्या. चला आता बघू वैशिष्ट्ये. फक्त एकच परीक्षा असते जे मी तुम्हाला सांगितलं, यात प्रिलिमिनरी किंवा मेन्स अशा टप्प्यांची गरज नसते, बरोबर. त्यानंतर पात्र ठरलेल्या उमेदवारांची थेट पदावर निवड केली जाते, जे मी सांगितलं की तुम्हाला परीक्षा द्यायची आहे आणि डायरेक्ट तुमची निवड, कळालं ह्या गोष्टीवर. पुढं उद्दिष्ट, प्रक्रिया सोपी, थेट आणि वेळ वाचवणारी ठेवणे, हे सगळ्यात मोठं उद्देश असतं कशाचं, सरळ सेवेचं. म्हणून MPSC योग्य हे करण, प्रक्रिया सोपी, थेट आणि वेळ वाचवणारी ठेवणे. ठीक आहे, पण हे कधीच सांगतोय मी तुम्हाला 2026 सांगतोय, 2025 मध्ये मी सांगतो तुम्हाला, शब्द आहे माझा, TCS परीक्षा घेणार आणि ऍड सुद्धा याच महिन्यात येणार, शब्द आहे. आणि तुम्हाला हेही सांगितलंय मी की बाबा अभ्यास वाया जाणार नाही, कळालं, हे लक्षात ठेवा. चला पुढे, विद्यार्थ्यांसाठी कमी टप्प्यातील व पारदर्शक भरती. ओके, चला पुढे, MPSC मध्ये सरळ सेवा गेल्यास गोंधळ. आता तुम्ही ज्या गोंधळात पडले, MPSC जर सरळ सेवात गेली तर काय होईल? जाणार आहे, मी सांगतो ना परत 2026 ची सरळ सेवा MPSC घेणार. पण पण 2025 TCS घेणार. जे मी तुम्हाला प्रूफ मध्ये आता न्यूजची बातमी दाखवली का पेपर सुद्धा आजचाच येतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढे, अभ्यासक्रमात बदल होणार का? येस, अभ्यासक्रमात काय बदल होणार आहे? तुमच्या डोक्याच्या बाहेरचा असं नाही होणार. इथं कोलंबिया विद्यापीठाचा अभ्यासक्रम नाही येणार रे तुम्हाला, ठीक आहे, किंवा तुम्हाला PhDचा अभ्यासक्रम नाही टाकणार, ठीक आहे, किंवा तुम्हाला समजा इंग्लिश आहे तर तिकडे तुम्हाला काय एखाद्या डिग्रीचा उचलून अभ्यासक्रम नाही आणून टाकणार याच्यात. कळलं का? हेच बदल काय होईल अभ्यासक्रमात झाला तर काय होईल तेच सांगतो मी परत. ऐका ऐका, बदल काय होईल झालाच तर, हा झालाच तर काय होईल इकडे बघा काय होईल रे. तुमचं समजा इथं GK GS जे सगळे मिळून 25 आहे, टोटल 25 मार्क आहे. कदाचित काय करेल आयोग की ह्या 25 मार्काला डिवाइड करेल, 5 मार्क, 6 मार्क, 8 मार्क, 10 मार्क, आणि ते आपण करूनच घेतोय असं पण ते तुम्ही अभ्यास करताय म्हणजे 5 मार्काला येऊ, 8 मार्काला येऊ, 10 मार्काला येऊ, तुमचा सगळा अभ्यास झालेला आहे आज. अभ्यासक्रम चेंज नसतो होत. ठीक आहे. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिशचं काय चेंज करणार बाबा? का दुसरं कुठलं ग्रामर आणि वोकॅब, फक्त वेटेज चेंज होऊ शकतो. वोकॅबला जास्त, ग्रामरला कमी, ग्रामरला जास्त, वोकॅबला कमी, किंवा दोन्ही सारखे हेच होईल ना. दुसरं तुम्हाला जे वाचायचं त्याच्यात काही बदल होणार आहे का? अजिबात नाही. मराठी, मराठी काय बदल होईल रे? दुसरं काही व्याकरण दुसरं काय विचारणार आहे का? शब्दसंग्रह दुसरं काय विचारणार आहे का? सेम इंग्लिश सारखंच आहे ना, फक्त वेटेज मार्कांमध्ये चेंज होऊ शकतं, हाच बदल होणार. कळालं का? एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे, त्यानंतर आता आलं तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता, बरोबर. काय सध्या 25, समजा मी तलाठीला फोकस केला बरं का, म्हणा असं तसं, समजा 25 मार्क आहे, ठीक आहे, 25 प्रश्न आहे, ठीक आहे, बरोबर आहे. तर कदाचित असं होईल की गणिताला जास्त क्वेश्चन राहतील, बुद्धिमत्ताला थोडे कमी राहतील, किंवा दोन्ही सारखे राहतील. का तिसरं काय आणून टाकणार तुम्हाला इथं? तुम्हाला इंजिनिअरिंगचं गणित विचारणार आहे का? नाही, बरोबर आहे की नाही? हे लक्षात ठेवा. M1 M2 येणार आहे का तुम्हाला रे? नाही ना. मग का तुम्ही काय हे होत आहे रे? त्यामुळेच म्हणतोय अभ्यास चालू राहू द्या, बॅचेस घेतल्या नसेल, घ्यायच्या असेल घ्या, कुणाच्या आयऱ्या गायऱ्यात ऐकू नका. नाही मग MPSC, अरे जाणार तर जाईलच ना, परीक्षा जाऊ दे ना, चांगलीच गोष्ट आहे ना. TCS IBPS तर घेणारच आहे, आणि नाही घेतली तर तुझा कुठं अभ्यास व्हायला जाणार आहे? उद्या अजून परफेक्ट होशील ना. तुला कळतंय का MPSC मध्ये जायचं म्हणजे तुला कॉम्पिटिशन कोणासोबत करायची आहे? तुम्हाला माहित आहे का आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली तर तू UPSC सगळा क्राऊड राज्यसेवेत आला, कळलं? राज्यसेवेचा सगळा क्राऊड कंबाईनला आला, आणि कंबाईनचा क्राऊड आहे ना फक्त वाट पाहतोय कधी सरळ सेवा आमच्या पटांगणात येते. आली रे आली यांच्या पटांगणात, हे कंबाईनचा सगळा सगळा क्राऊड त्याच्यावर तुटून पडणार आहे. मग तुम्ही कुठं जाणार? घरी. मग हे आपल्यात बदल नाही झाले पाहिजे, ह्या गोष्टी नाही घडल्या पाहिजे. म्हणूनच सांगतोय की जर सरळ सेवा MPSC कडे गेली तर फायदाचे, कळतंय का? आणि त्यासाठी तुम्हाला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवावा लागल, ठीक आहे. त्यामुळं सरळ सेवा जरी MPSC कडे गेली तर लक्षात ठेवा मी सांगितल्याप्रमाणे की जर कंबाईन, हे बघा लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो, अरे जर MPSC न सरळ सेवा घेणार आहे 2026 मध्ये तर चांगलीच गोष्ट आहे, बरोबर आहे का? तुम्ही आता आपासून अभ्यास सुरू करा, कारण जशी राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली तसा UPSC crowd तिथे येऊन बसला, तर राज्यसेवेचा क्राऊड डायरेक्ट कंबाईनकडे आला. कंबाईनचा क्राऊड आता फक्त वाट पाहतोय कधी पटांगणात येते सरळ सेवा आमच्या, ते लगेच त्याच्यावर तुटून पडणार आहेत. आणि तुम्हाला त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायची ना, मग येईन तेव्हा बघू आणि मग ठरवू काय होईल, अभ्यासक्रम चेंज. अभ्यासक्रम चेंज होणार म्हणजे काय आभाळ कोसळणार आहे का रे बाबा? मराठीचं व्याकरण बदलणार आहे का? इंग्लिशचं ग्रामर बदलणार आहे का? गणितचं मूळ संख्याशास्त्र बदलणार आहे का? सांग ना, होणार काय? वेटेज मध्ये फरक पडणार आहे फक्त मार्कांच्या, अभ्यास तोच राहील. इतिहास काय तुम्हाला महाराष्ट्राच्या का भारताच्या ऐवजी तिकडे इंग्लंडचा इतिहास आणून नाही टाकणार आहे. राज्यघटना तुम्हाला आपल्या भारताचीच विचारावी लागणार आहे काही झालं तरी, बरोबर आहे की नाही? भूगोल तुम्हाला महाराष्ट्राचा भारताचाच विचारावा लागणार आहे ना त्यांना, फक्त मार्कांचा इकडे तिकडे अदल बदल होईल. त्यामुळे मित्रांनो अभ्यास करा, बॅचेस घेतल्या नसेल बॅचेस घ्या आणि स्वतःकडून होत असेल स्वतः करा, ठीक आहे. मी म्हणत नाही माझ्याकडे शिका, माझ्याकडेच करा, ओके. चला हे लक्षात ठेवा मित्रांनो. का जीव तोडून सांगतो रे, काय एवढा पोटतिडकीने सांगतोय? कारण पोरं संधी सोडून देणार आहेत. पोरांना असं वाटतं अभ्यासक्रम बदलणार म्हणजे लय मोठं काहीतरी होणार आहे, अरे काय होणार नाहीये. त्यामुळं व्यवस्थित थंड घ्या, ओके. चला लागा अभ्यासाला. बघा पुढे सांगतो मी तुम्हाला. बघा निगेटिव्ह मार्किंग लागू, हा निगेटिव्ह मार्किंग लागू होऊ शकते, sure, I am sure about it. कारण निगेटिव्ह मार्किंग ते देऊ शकतात, कारण तुमचा अभ्यासाचा तुमचा हे चेक करायला, तुमचं अभ्यासाचं पातळी चेक करायला विद्यार्थ्यांना एकदम पण असं ना हो एखाद्या पोरांना अंदाजी मारलं झालं पास, असं नको व्हायला, म्हणून त्याला थोडी काठिण्य पातळी येऊ शकते प्रश्नांना. मग त्यासाठी अभ्यास आतापासून गरजेचाच आहे, बरोबर की नाही? MPSC गेल्यावर काय होणार हे मी सांगतोय. आणि आज तुम्ही अभ्यास केला, उद्या TCS IBPS तुम्हाला फायदाच होणार आहे. सो 2025 मी तुम्हाला प्रूफ दाखवला पेपरचा की TCS घेणार, 2026 MPSC घेणार. चला पुढे पुढे पूर्वीची हा परीक्षा पुढे प्री प्लस मेन स्वरूपात होणार का? अजिबात नाही, मी सांगतो नाही, कारण ती सरळ सेवा आहे आणि तिचं ते स्वरूप आहे जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं की त्यानुसारच ती होणार. तिची पातळी काय, त्या पदांची पातळी काय, त्या पदांना किती उच्च दर्जा द्यावा लागेल, किती अभ्यासक्रम पोरांकडून करून घ्यावा. हे जसं कंबाईनच्या पोरांना जर राज्यसेवेचा हे दिलं तर कळेल का नाही? तुम्ही बघा गटक मेन्स, गटकला ज्याप्रमाणे आता गटकची क्लर्कची भरती झाली 7,000ची, एवढं मोठं शेड्यूल केलं तर सगळे ऑब्जेक्शन घेऊ लागले की एवढं मोठं शेड्यूल का? त्यामुळे सांगतो, कळालं, लक्षात ठेव. चला पुढं, पूर्वीची पारंपरिक पद्धत कायम राहील का? पारंपरिक पद्धत म्हणजे काय, काही गोष्टी बदलतील, काही गोष्टी कायम राहतील. बदलतील काय, तर निगेटिव्ह सिस्टम येऊ शकते, पेपरचं वेटेज कमी जास्त होऊ शकतं. पारंपरिक काय, अभ्यासक्रम तोच राहील, फक्त थोडा तिकडे तिकडे हे करतील ते वेटेज मार्काचं, एवढंच सांगतोय. त्यामुळं आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही आता अभ्यास करा, कारण 2025 जर TCS परीक्षा घेणार असाल ना तर मित्रांनो निघून जा रे या चक्रव्यूहातून.
उद्या MPSC कडे परीक्षा घेईल ना, मजाक सांगत नाही, तुम्ही फक्त बघायचं, अरे एवढे झटायलेत ना आमचे MPSC पोरं, एवढा ताणून अभ्यास आहे ना त्यांचा, त्यांना चिल्लर खेळ या. सो मित्रांनो लक्ष द्या, आता अभ्यासाला लागा, सगळं सोडा आता, ठीक आहे, यानुसार अभ्यास करा. चल पुढे बघू. विद्यार्थ्यांची चिंता, अचानक बदल झाल्यास अभ्यासाची दिशा ठरवणे कठीण. त्यामुळे सांगतो ना आतापासून करा. काय बदल होईल अचानक होऊन होऊन तुम्हाला जो सांगितलं तोच, त्यामुळे आतापासून लागा. पुढे तयारीसाठी लागणारा वेळ आणि धोरण बदलावे लागेल, ते आत्ताच सुरू, आत्ताच केलं तर योग्य राहील. कळलं? चल पुढे काय सध्याचा निष्कर्ष, आता सध्या काय वाटतं? बरं मी एवढं तुम्हाला सगळं सांगितलं मान्य, पण सध्या काय वाटतंय, सध्या काय होऊ शकतं, ओके ते बघूया काय. अद्याप अधिकृत स्पष्ट निर्णय जाहीर झालेला नाही, म्हणजे 2026चा तर आहे, 2026 जाहीर आहे की MPSC घेणार, ठीक आहे. आणि तुम्हाला कालच्याच पेपरनं काय अपडेट दिलं ते मी तुम्हाला दाखवलं, परत दाखवतो. कालच्याच पेपरनं काय अपडेट दिलं हे की डिसेंबर 2024-25 पर्यंतची पदभरती कार्यवाही ही TCS आणि IBPS या कंपनीकडून सुरू राहील, ठीक आहे. म्हणूनच जर 2025 पर्यंत तेच घेणार आहेत तर आपला अभ्यासक्रम त्याच दृष्टिकोनातून राहू द्या, याचा फायदा तुम्हाला तिकडे होणारच आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे 2025 ची परीक्षा TCS मार्फत होणार आहे, ओके. 2026 पासून सरळ सेवा लागू होण्याची शक्यता म्हणजे आहेच शुअर, हे पण 100%, ठीक आहे. हे मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलं डिस्क्राईब करून. चला पुढे आता बघ काय, जर 2025 ची परीक्षा झाली नाही तर समजा सर तुम्ही म्हणताय एवढं आहे ते, आणि जर नाहीच घेतले TCS नंतर बघा थेट 2026 मध्ये MPSC परीक्षा घेण्याची शक्यता जी काय तुम्हाला मी सांगितली, ओके, ते होणार. पुढे अभ्यासक्रम क्वचित बदल होईल पण पूर्णपणे बदलणार नाही, ज्यावर मी सगळं जे आतापर्यंत प्रवचन दिलं तेच, ठीक आहे. चला MPSC पदांची उच्चता बघून परीक्षेची रचना करेल, जे मी तुम्हाला आत्ता सांगितली, पदाची जी उच्चता त्यानुसार रचना होत असते, ठीक आहे. चला पुढे परीक्षा पद्धती कशी असेल, मुळातच सरळ सेवा असल्याने एक परीक्षा थेट पोस्ट हेच तत्व कायम असेल. विषयांच्या गुणांमध्ये थोडा बदल होऊ शकतो पण पूर्वरूपच बदलेल असे नाही. जे मी तुम्हाला सांगितलं की बाबा पूर्ण बदल होणार नाही, थोडाफार विषयांचे वेटेज मागे पुढे करतील, पण तुम्हाला जर तुम्ही तो अभ्यास करून ठेवला तर तुमचा काहीच अडचण येणार नाही. सर मग समजा मी आता गणित केलं असं तर होणार नाही, मग सर मी आता गणिताचा अभ्यास करतो आणि गणित 10 मार्काला विचारलं तर असं होऊच शकत नाही ना रे. सर मग मी मराठीचा असा अभ्यास केला की 25 मार्काला मराठी येईल आणि त्यानुसार ताकद लावून अभ्यास केला आणि अचानक मराठी 5 मार्काला, असं होईल का? काही नाही. 25च्या जागी 20, 20च्या जागी 25, एवढंच. 5-6 मार्क इकडे तिकडं, मग 5-6 मार्कासाठी काही वेगळं करणं आहे का तुम्हाला? नाही, तोच अभ्यासक्रम आहे, ठीक आहे. चला पुढे निगेटिव्ह मार्किंग लागू होण्याची शक्यता, हा हे होणार, पण हे होणार मी सांगतो 100. चला पुढे मुख्य बदल व परिणाम. मुख्य बदल व परिणाम काय होईल? शुल्क कमी, आणि हा उद्या जेव्हा MPSC परीक्षा लिहावी शुल्क नक्कीच कमी होईल. अरे हा 200-300 रुपये रोजाना जाणारी पोरं त्यांना हजार हजार रुपये जर फीस भरावी लागतीये, हा बदल होईल MPSC, हे लक्षात घ्या. ते अभ्यासक्रम अभ्यासक्रम तो बदल नाही होणार, हा बदल होणार आहे. त्यामुळे अभ्यास आतापासूनच करा. ठीक आहे. बघा 200-300 रुपये रोजाना जाणारी पोरं त्यांना जर हजार हजार रुपये परीक्षेच्या फीस भरावी लागणार असेल, आणि ते बी कसं एका परीक्षेत जर 5-6 पद तर 5-6 हजार रुपये फीस, 5-6 हजार रुपये फीस, अरे काय. त्यामुळे सांगतोय की हा बदल होणार, हा तुमच्या फायद्याचाच असतो. ठीक आहे. चला दुसरी गोष्ट काय, ज्या पदांना तांत्रिक अभ्यासक्रम नाही त्यांची फक्त एकच परीक्षा होईल, जे मी तुम्हाला आधी सांगितलं. पुढे विद्यार्थ्यांना तयारीसाठी काही बाबतीत सुलभता मिळू शकते, जी तुम्ही आतापासून मिळालेली आहे पण तुमच्या लक्षात येत नाही, आतापासून अभ्यास करा. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, चला पुढे. विद्यार्थ्यांना आता काय करावे? जोमाने व ताकदीने अभ्यासाला लागावे, सध्याचा पूर्ववत अभ्यासक्रम धरून तयारी सुरू ठेवावी. मी तुम्हाला तेच सांगतोय की होऊन काय मोठा बदल होणार नाही रे. तुम्हाला मी पुन्हा सांगतोय की ज्या ताकदीनं ज्या TCSचं स्ट्रक्चर त्याच्यानुसार तुम्ही सध्या अभ्यास चालू राहू द्या, काहीही बदल होणार नाही. नॉर्मल फक्त परीक्षा पद्धत बदलू शकते, निगेटिव्ह मार्किंग येऊ शकते, पण तिथं अभ्यासक्रम डायरेक्ट जागा विरहित करू शकत नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढं, जर थेट MPSC ने परीक्षा घेतली तर प्रश्नांची काठीण्य पातळी वाढेल, जे मी तुम्हाला सांगितलं. स्पर्धा तीव्र होईल, कारण मागचा जो क्राऊड आहे तो सगळा टपूनच आहे, बरोबर आहे. चला पुढे, हे बघा ते सांगितलं तुम्हाला MPSC जुना क्राऊड त्यात सामील होईल. बघा आता अभ्यास सुरू करण्याचा फायदा, आता जर अभ्यास चालू असला किंवा बॅचेस जर घेत चालू असले तर काय, या वर्षी परीक्षा TCS मार्फत तिथं फायदा होणार, 100% निकाल तिथं तुमचा येणार म्हणजे येणार. ओके, पुढच्या वर्षी परीक्षा MPSC मार्फत म्हणजे डबल चान्स आला, थोडाफार बदल होईल झालेला असेल जो तुम्ही वेळेवर कव्हर करू शकता. पुढं आतापासून तयारी केली, दोन संधी मिळतील, बरोबर ना रे. आताच तुम्हाला TCSचा पण पेपर देता येणार आणि सरळ सेवा MPSC जी 2026 मध्ये होणार तो पण पेपर देता येणार. म्हणजे तुम्ही दोन्हीकडे पण इथून उकला तर तिकडे आहेच, आणि जर आताच केलं नाही तर TCSचा बी चान्स घालशाल, सरळ सेवा मग येईल आहे राहत आणि मग करू नाही होत तुमचं, कारण क्राऊड लय मोठा आहे तिकडं. ठीक आहे, चला ह्या वर्षी आणि पुढच्या वर्षी. चला पुढे बघा, हे तुम्हाला मी एवढं सांगितलं आणि ज्याला वाटत असेल की हे सरचं खरं आहे, ठीक आहे, त्यानंच मास्तर तळमळीने करतं हे करतं जर वाटत असेल तरच आपली सुपर 100 तलाठी बॅच घेऊ शकतात. ऍडमिशन फी सध्या आपण 999 रुपये ठेवली पहिल्या 50 विद्यार्थ्यांसाठी, नंतर ती ऑफर क्लोज होणार आहे. ठीक आहे, फीस 999 आहे, तशी ती 2000 फीस आहे. किती? 2000.
ठीक आहे, चला. आणि हे बी सांगतो, जेव्हा MPSC घेईल ना तेव्हा तुमचे हे जे क्लासेस वाले ना यांच्या फीस पण वाढतील, त्यामुळे हे हाय फायद्याचा फायदा करून घ्या. ठीक आहे, चला. तर ऍडमिशन चालू आहे, रेकॉर्डेड बॅच आहे ती, पण रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण तिथे अटेंड केल्या जातात. आम्ही वेळेनुसार तिथे लाईव्ह लेक्चर घेत राहतो. ठीक आहे, आणि रोज तिथं 2 3 2 3 2 4 2 4 लेक्चर अपलोड होत आहे. 50 एक लेक्चर ऑलरेडी अपलोड आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्ट्रॅटर्जी बनवून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकतात. ज्याला बॅच घ्यायची आहे त्यांना Spardhavishv academy हे ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून, हे लोगो येईल आणि तिथे जाऊन तलाठी सुपर 100 बॅच म्हणून आहे ती तुम्ही जॉईन करा. मग सर ऑल इन वन सरळ सेवा पण तिथे, पण ती 1500ला, तरी मी सांगतोय जर क्लासवाला असत मला असतात ती घे, पण तरी सांगतोय तलाठीचीच घे, कारण तलाठीत जो अभ्यासक्रम आहे तोच सगळीकडे जवळपास आहे. तांत्रिक घटकाचा मग तांत्रिक घटकाचा बदलणारच. ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. चला पुढं वैशिष्ट्य काय, TCS आणि TCS IBPS पॅटर्नला समोर ठेवून आपण याची तयारी करतोय. परत उद्या MPSC काय बदल होऊ शकतात त्यानुसार त्याच्यात तयारी केलेली आहे. दुसरी गोष्ट अजून काय की तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज आहे आणि 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, म्हणजे याच्यात तुम्ही TCS ने बी घेतला पेपर देऊ शकतात आणि MPSC ने बी घेतला तर देऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर बॅच जॉईन करायची तर नक्की जॉईन करा. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला काही अडचण असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात, 9284 1432 27. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो, जे काय ते फायद्याचं सांगितलं. आणि ताकाला जाताना भांडायला पुन्हा व्यक्ती मी नाही, हा माझा क्लास आहे, वाटलंच मला चालावा, पण याचा अर्थ नाही का विद्यार्थ्यांचं नुकसान करून. त्यामुळे तुम्हाला अगोदर सगळं समजून सांगितलं, जे विद्यार्थी घेतील त्यांचा निकाल आणून देईल, ही आपली शाश्वती आहे. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.